रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. आला मुरळी आनंद वाटे मनाला, आला मुरळी आनंद वाटे मनाला. मला बाई जायचं विठूच्या पंढरपुराला, मला बाई जायचं विठूच्या पंढरपुराला. पंढरपुराची वाट लय भारी, पंढरपुराची वाट लय भारी. माझ्या पायांचा उठला जाळ, माझ्या पायांचा उठला जाळ. आला मुरळी आनंद वाटे मनाला, आला मुरळी आनंद वाटे मनाला. मला बाई जायचं विठूच्या पंढरपुराला, मला बाई जायचं विठूच्या पंढरपुराला. चंद्रभागेचे गढूळ पाणी नाही त्याहून निर्मळ कोणी, चंद्रभागेचे गढूळ पाणी नाही त्याहून निर्मळ कोणी. आला मुरळी आनंद वाटे मनाला, आला मुरळी आनंद वाटे मनाला. मला बाई जायचं विठूच्या पंढरपुराला, मला बाई जायचं विठूच्या पंढरपुराला. पंढरपुरात तुळशीचा मळा, मला बसायला नाही तळा. पंढरपुरात तुळशीचा मळा, मला बसायला नाही तळा. आला मुरळी आनंद वाटे मनाला, आला मुरळी आनंद वाटे मनाला. मला बाई जायचं विठूच्या पंढरपुराला, मला बाई जायचं विठूच्या पंढरपुराला. धन्यवाद.